मालवणमध्ये प्रत्येक मतदाराला दहा हजार रुपये वाटण्यात आले. आमदार vaibhav naik यांनी हा आरोप केलेला आहे. नारायण राणेंना ब्याऐंशी कोटी खर्च करून भाजपनं खासदार केलं, पण ते आज प्रचारामध्ये नाहीत. vaibhav naik यांचं हे खळबळजनक वक्तव्य पुढे आलेलं आहे. एकनाथ शिंदेंनी पैशांच्या बॅगा भरून आणल्याचा दावा सुद्धा वैभव नाईकांनी केला.
तळ कोकणात नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे आणि या सगळ्या संदर्भात राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार vaibhav naik आहेत. तुमची पहिली प्रतिक्रिया, तुम्ही पोस्ट केली, हेलिकॉप्टरमधून बॅगा आणल्या गेल्या, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
खरं तर एकनाथ शिंदे रविवारी मालवणच्या दौऱ्यावर आले होते आणि मालवणच्या सभेमध्ये त्यांनी काही सिंधुदुर्गवासियांना किंवा मालवणवासियांना काही मोठं आश्वासन दिलं नाही किंवा काही विकास आपण काय केला हे सांगितलं नाही, परंतु ते येताना मात्र बॅगा घेऊन आल्यात हे मात्र वस्तुस्थिती आहे. त्यांनी आपण बघितलं असाल की रविवारी ते आलेत आणि रविवारी रात्री आणि सोमवारी आतापर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप झालं. मग ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे पैसे वाटत आहेत ते पकडतायत, त्याप्रमाणे हे पण पैसे वाटत आहेत. कालच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ह्यांचे कार्यकर्ते एकत्र होते आणि एकत्र पैसे वाटलेत आणि आता त्यांच्यामध्ये कोण पैसे जास्त वाटतंय त्याच्यात संघर्ष सुरू आहे. आणि त्यामुळे माझी मतदारांना विनंती आहे की तुम्ही योग्य पद्धतीने ही लोकशाही टिकवायची असेल तर योग्य माणसाला योग्य पद्धतीने मतदान करा.
पण निलेश राणे म्हणतायत प्रत्येक हेलिकॉप्टर चेक होतं निवडणूक आयोगाकडून, आत्ताच का रविवारी येऊन गेलेत, मग आत्ताच का तुम्ही असतील असाल किंवा संजय राऊत असतील हे आत्ताच का टीका करतायत किंवा पोस्ट करतायत असं म्हणतायत?
नाही नाही आपण बघितलं असाल की रविवारचा व्हिडिओ होता, आम्हाला काल मिळाला आणि त्यानंतर आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने पैसे रविवारनंतरच वाटले गेलेत. आपण मालवण शहरात फिरल्यानंतर कळेल आपल्याला की रविवारनंतर पैसे वाटलेत आणि ते पैशाच्या बॅगा एवढ्या जड कशा होत्या आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा सगळ्या गोष्टीची चौकशी निवडणूक आयोगाने केली पाहिजे. पण निवडणूक आयोग, पोलीस यंत्रणा ही झोपलेली आहे, ती या चौकशी करणार नाहीत. पण
किती रक्कम असेल तुमचा अंदाज काय, किती वाटले गेले?
नाही, या शहरामध्ये तर प्रत्येक मतदाराला दहा हजार रुपये वाटले गेलेत.
बर.
होय, त्यामुळे किती रक्कम असेल याचा आपण विचार करा, परंतु दहा हजार वाटले हे आपल्या सगळ्याला सगळे ओपन सिक्रेट आहे.
आणखी एक गोष्ट, निलेश राणे कायम म्हणतायत दबावाखाली आहे प्रशासन असेल, पोलीस प्रशासन, निवडणूक निर्णय अधिकारी, मग कुणा हां
नाही नाही खरं तर हेच प्रशासन लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये या भाजपच्या दबावावर होते, त्यामुळेच हे निवडून आलेत. हे दबाव असल्यामुळे निवडून आलेत. आता त्यांना कळतं की भाजपचा दबाव काय असतो म्हणून आम्ही हे सगळं सोसतोय आणि आम्ही ह्या याला समोरे जातो या दबावाला, तरी पण आम्ही या ठिकाणी उभे आहोत. परंतु तुम्ही ह्या दबावामुळेच निवडून आलाय. लोकसभा निवडणुकीत तुमचे वडील रवींद्र चव्हाण यांनी जवळजवळ ब्याऐंशी कोटी रुपये खर्च केले म्हणून निवडून आलेत आणि तुम्ही सुद्धा पैसे खर्च केलात तुमच्या पक्षाने, भारतीय जनता पार्टीने, आणि म्हणून तुम्ही निवडून आलात. आणि त्यामुळे लोक लोकसभेमध्ये आज आज तेच सांगतायत कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते सांगतायत की आम्ही एवढे पैसे रवींद्र चव्हाण खर्च करून सुद्धा आज भाजप भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला इथल्या इथले खासदार येत नाहीत.
ऐंशी कोटी कुठं खर्च, कुठल्या निवड?
हा भाजपच्या कार्यकर्त्यांचा रोष आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अमेय सुर्वेसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, Malvan.